उच्च न्यायालयामध्ये शिंदेतर्फे याचिका दाखल करण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाकडूनही आता सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली तुम्ही दिलेल्या निकालाविरोधात. काय सांगाल, तुमच्या निकालामुळे दोन्ही गट असंतुष्ट आहेत?
बघा, मी कोणाला संतुष्ट करण्यासाठी हा निकाल दिलेला नाहीये, कायद्याला धरून हा निकाल दिलेला आहे. कायद्याच्या अनुषंगाने संविधानात जे तरतुदी आहेत, सर्वोच्च न्यायालयाने दिलेले जे तत्व आहेत, त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या देशात कोणताही नागरिक हा सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात आर्टिकल टू ट्वेंटी सिक्स आणि आर्टिकल थर्टी टू खाली निश्चितपणे दाद मागू शकतो. परंतु याचिका दाखल केली म्हणजे काय मी दिलेला निर्णय अयोग्य ठरला असं नाहीये. मी दिलेला निर्णय अयोग्य ठरवण्यासाठी त्यात नियमबाह्य काय झालं असेल अथवा घटनाबाह्य काय असेल किंवा बेकायदेशीर काय असेल ते दाखवून द्यायला लागेल, तरच तो नियम तरच तो निर्णय रिव्हर्स होतो.
उद्या तुमच्या विरोधात पत्रकार परिषद पण घेत आहे.
खासदार अरविंद सावंत यांनी सुद्धा हा उद्या खासदार अरविंद सावंत यांनी तुमचा एक जुना व्हिडिओ दाखवलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांची नेमणूक झाली होती त्यावेळी तुम्ही शिवसेनेमध्ये होता. दोन हजार तेरा सालचा हा व्हिडिओ आहे. मग तुम्ही शिवसेनेची धुरा उद्धव ठाकरे सोडून एकनाथ शिंदेकडे कशी दिली?
सर्वप्रथम मुद्दा हा आहे, दोन हजार अठरा मध्ये जे कॉन्स्टिट्यूशन अमेंड केलं, ही घटनेत बदल केली, ती घटना ग्राह्य धरायची की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जी इलेक्शन कमिशनकडे घटना दिलेली ती ग्राह्य धरायची. दोन हजार तेराचा कुठे विषयच येत नाही. आणि मी माझे फोटो आणि मी कुठे हे दाखवण्यापेक्षा वेळेत जर तुम्ही घटना खरोखर जर दुरुस्ती केली असती आणि ती जर दाखवली असती तर आता हा प्रसंगच आला नसता. आता अनिल परब चार एप्रिल दोन हजार अठराचं पत्र दाखवतात सगळ्यांना आणि सांगतात आम्ही इलेक्शन कमिशन कडे हे सबमिट केलं घटना आणि ही आमची अक्नॉलेजमेंट आहे. वस्तुस्थिती अशी आहे की ते रेकॉर्ड माझ्याकडे रेकॉर्डवरती पण आहे, ते पत्र माझ्याकडे सुनावणीच्या वेळेला रेकॉर्डवरती दिलं गेलं होतं आणि त्या पत्रात संविधानाबद्दल एक शब्दही उल्लेख केलेला नाहीये. त्या चार एप्रिल दोन हजार अठराचे जे पत्राचा उल्लेख अनिल परब करत होते ते पत्र केवळ शिवसेनेच्या संघटनात्मक निवडणुका होऊन त्याचे निकाल हे इलेक्शन कमिशनला कळवले गेले होते. त्यात संविधानात अमेंडमेंट केली आहे किंवा नवीन संविधानाची प्रत इलेक्शन कमिशनकडे दिली जात आहे असा कोणताही उल्लेख नाही.
तर तुमच्या विरोधात उद्या पत्रकार परिषद उद्धव ठाकरे घेत आहेत आणि पूर्ण ती जी प्रक्रिया आहे ती सांगणार आहेत.
माझ्या समोर माझ्याविषयी किंवा कुठली पत्रकार परिषद ते घेत असतील तो त्यांचा विषय आहे, परंतु पत्रकार परिषदेत परिषदा घेऊन फॅक्ट्स काय बदलणार नाहीये, वस्तुस्थिती काय बदलणार नाहीये. वस्तुस्थिती तीच आहे जी मी माझ्या निर्णयात दिलेली आहे. माझ्या निर्णयात काय घटनाबाह्य आहे, काय नियमबाह्य आहे, काय बेकायदेशीर आहे त्याचा तुम्ही उल्लेख करा, ते दाखवा, मग आपल्याला पुढे बोलता येईल.
तर
परंतु कुठचंही घटना निर्णयातली कुठचीही बाब चुकीची आहे असं न म्हणता जर का ते केवळ टीका आणि आरोप करणार असतील तर राज्याची जनता ही सुज्ञ आहे, त्यांना सर्व काही समजते.
राष्ट्रवादी काँग्रेसचीही उद्यापासून सुनावणी सुरू होते आहे.
उद्यापासून
कशा प्रकारे ही सुनावणी असेल आणि कधीपर्यंत एकंदरीत सुनावणी संपणं अपेक्षित आहे?
नाही, आपल्या सर्वांनाच माहित आहे की एकतीस डिसेंबर पर्यंत ह्या विषयात, एकतीस जानेवारी पर्यंत या संबंधाचा मला निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया पार पाडून लवकरात लवकर हा निर्णय घ्यायचा माझा प्रयत्न आहे.
इश्यू फ्रेमसाठी उद्याची वेळ होती
उद्या इश्यू फ्रेम होतील आणि पुढची कारवाई चालू.
उद्या साधारणतः किती वाजता ही सगळी सुरू होईल?
आता तो विधिमंडळ सचिवालयातनं सगळ्यांना निरोप जातो.
सर.
व्हिज्युअल घेऊ द्या.